मैदानातला एक सुटला आणि लढत चालू झाली. पाच गाड्यात लढत चालू आहे. काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. पहिला सेमी या मैदानातला पळतोय. एक मागा राहिला, दुसरा मागा राहिला, दोघात लढत चालू आली. आड्याल शुभम आणि पड्याल अखिल. अतिशय
लढत चालू आहे. एक बाहेर गेला, चार जण पळतात, चार जण ती या ठिकाणी लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. लढत आहे. अलीकडे आणि वाडीकर अनेक.
लढत नाही, टावेल टाकला. सेमीफायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आली. पाच गाड्यात कशा गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. इकडे 1 लाख खेरडा, 2 लाख कामती, 3 लाख तांदळगाव, तिकडे पड्याला वांगे, तिकडे नेवरी. लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. अतिशय सुंदर. या मैदानातला चार सुटला आणि चार गाड्यात लढत चालू आली. कोण होतोय फायनलला पात्र? बघा कशी लढत आहे. चारीच्या चारी गाड्या पळतायत. डोळ्याचा पारणा फेडणारी लढत चालू आली. अतिशय सुंदर आणि परत एकदा शेवटच्या क्षणा सेमी 5 सुटला. कशी लढत पाहायला मिळते बघा. डोळ्याचा पारणा फेडणाऱ्या गाड्या पळतायत. इकडे 1 ला चोराडे, 2 ला उपळे वांगी, 3 ला हिंगणगाव आणि 4 ला देवकरवाडीकर. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद व लढत आलाय. चार गाड्या, कोण होतोय फायनलला पात्र? बघा कसा खेळ आहे. चिलीपिलीचा खेळ आहे, आदतचा खेळ आहे. नवीन चेहरा आज या ठिकाणी पाहायला मिळणार या सेमी. बघा कशी लढत चालू आली. अतिशय सुंदर आणि निर्वाणातला 7 सुटला. बघा कशा चार गाड्या पळतायत आणि चार गाड्यात परत एकदा लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? अतितटीची लढत चालू आली चारही गाड्यामध्ये. सामन्यात गाड्या पळतात, परंतु शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारली? या मैदानातला फायनलचा फेरा पळतो. पीर साहेब ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आयोजित केलेलं उपळे वांगीकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा राऊंड लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? पड्याल बिरजा, आड्याल राजा, राजा बिरजा, राजा बिरजा. अतिशय सुंदर. आड्याल बाजी नानानं सुद्धा मुसांडी मारली.